एका सिगारेटबद्दल बोलणं म्हणजे खरं तर शरीरावर होणाऱ्या एका हल्ल्याबद्दल बोलण्यासारखं आहे. आज आपण याच प्रवासावर निघणार आहोत. पाहूया सिगारेटचा प्रत्येक झुरका शरीराचं आतून कसं नुकसान करतो आणि त्याहूनही इंटरेस्टिंग म्हणजे धूम्रपान सोडल्यावर आपलं शरीर स्वतःला बरं करण्याची कोणती विलक्षण जादू दाखवतं. हो, धूम्रपान वाईट आहे हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण कधी विचार केलाय का की ते प्रत्यक्षात शरीराचं नुकसान कसं करतं? म्हणजे सिगारेटमधले घटक शरीरात गेल्यावर नक्की काय घडतं? चला, आज आपण याच प्रक्रियेच्या मुळाशी जाऊया. जरा विचार करा, सिगरेटचा फक्त एक झुरका आणि त्या एका झुरक्यातून तब्बल पाच हजार पाच हजार वेगवेगळ्या प्रकारची केमिकल्स थेट आपल्या शरीरात प्रवेश करतात. हा आकडाच इतका मोठा आहे की धोक्याची कल्पना येते, नाही का? ठीक आहे, तर मग या प्रवासाच्या पहिल्या टप्प्याकडे वळूया. म्हणजे सिगरेटचा धूर शरीरात शिरल्या शिरल्या अगदी पहिल्या काही क्षणांमध्येच नुकसानीची एक साखळी कशी सुरू होते, तेच आता आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिला हल्ला होतो तो थेट आपल्या तोंडावर आणि नाकावर. एकीकडे टार नावाचा एक काळा चिकट पदार्थ दातांवर जमा होऊन त्यांना खराब करायला लागतो आणि त्याचवेळी दुसरीकडे आपल्या नाकातल्या वास ओळखणाऱ्या नसा कमजोर पडायला लागतात. म्हणजे वास घेण्याची क्षमताच हळूहळू कमी होते. तोंड आणि नाकातून हा धूर पुढे सरकतो आणि त्याचा पुढचा थांबा असतो फुफ्फुसं. आता बघा, आपल्या फुफ्फुसांमध्ये ना सिलिया नावाचे छोटे छोटे सैनिक असतात. त्यांचं काम काय? तर आपलं श्वसनतंत्र एकदम स्वच्छ ठेवायचं. पण होतं काय की सिगरेटचा धूर या सैनिकांनाच पॅरालाइज करून टाकतो, त्यांना निकामी करतो. आणि मग काय, फुफ्फुसांमध्ये इन्फेक्शन पसरण्याचा धोका वाढतो आणि ब्रोंकायटिससारखे आजार डोकं वर काढू लागतात.
फुफ्फुसातून पुढे एक अदृश्य शत्रू कार्बन मोनॉक्साईड थेट रक्तात घुसतो आणि हा इतका धोकादायक आहे की तो आपल्या रक्तातील ऑक्सिजन वाहून नेणाऱ्या हिमोग्लोबिनलाच फसवतो. ऑक्सिजनची जागा स्वतःच बळकावतो. याचा परिणाम काय होतो? साहजिकच शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो आणि मग दम लागायला सुरुवात होते.
ओके, तर एकदा का हे विषारी पदार्थ रक्तात मिसळले की मग ते मेंदूपासून रक्तापर्यंत अक्षरशः संपूर्ण शरीरावर कसा हल्ला करतात ते आता बघूया.
बघा, निकोटीनचं काम तर अगदी विजेच्या वेगाने होतं. फक्त फक्त दहा सेकंडात ते मेंदूपर्यंत पोहोचतं आणि डोपामाइनसारखी फील गुड केमिकल्स रिलीज करतं. त्यामुळेच तर क्षणभर छान वाटतं आणि त्याचं व्यसन लागतं. पण या नाण्याची एक दुसरी खूपच भयानक बाजू आहे. तेच निकोटीन आपल्या नाजूक रक्तवाहिन्यांना आकुंचित करतं, ज्यामुळे रक्तप्रवाह अडतो आणि मग हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोकचा धोका कित्येक पटीने वाढतो.
आणि हे इथेच थांबत नाही. सिगरेटमधली आर्सेनिक आणि निकेलसारखी जी केमिकल्स आहेत ना, ती आपल्या डीएनएमध्ये धोकादायक बदल घडवतात, ज्यामुळे कॅन्सर होऊ शकतो. पण ती याही पुढे जाऊन एक काम करतात. ती आपल्या शरीराची नैसर्गिक डीएनए दुरुस्त करण्याची जी क्षमता आहे तीच नष्ट करतात. म्हणजे विचार करा, हा एक दुहेरी हल्ला आहे. एकीकडे नुकसान करायचं आणि दुसरीकडे ते नुकसान भरून काढण्याच्या प्रक्रियेतच अडथळा आणायचा. आणि याचा परिणाम तो आकड्यांमध्येही तितकाच धक्कादायक दिसतो. अमेरिकेत कॅन्सरमुळे होणाऱ्या मृत्यूंचा जर विचार केला तर असं दिसतं की प्रत्येक तीन मृत्यूंमागे एका मृत्यूचं कारण हे थेट धूम्रपानाशी जोडलेलं आहे, म्हणजे जवळपास तेहतीस टक्के. ही आकडेवारी खरंच खूप काही सांगून जाते. धूम्रपानाचा परिणाम फक्त कॅन्सर किंवा हृदयरोगापुरता मर्यादित नाहीये, त्याचे इतरही अनेक परिणाम आहे, जसं की हाडं कमजोर होणं, दृष्टीवर परिणाम होणं, स्त्रियांमध्ये प्रजनन क्षमता कमी होणं आणि पुरुषांमध्ये इरेक्टाईल डिसफंक्शनसारख्या समस्या. या सगळ्या गोष्टींमुळे आयुष्याच्या क्वालिटीवर थेट परिणाम होतो. आत्तापर्यंत आपण नुकसानाबद्दल बरंचसं बोललो, पण आता या कथेचा रोख बदलूया, कारण इथून पुढे आहे एक आशेचा किरण. धूम्रपान थांबवल्यावर आपलं शरीर स्वतःला बरं करण्याची जी एक अविश्वसनीय क्षमता दाखवतं ना, त्याबद्दल आता बोलूया. एका अभ्यासात अगदी स्पष्टपणे म्हटले, आणि ते खरं आहे, की धूम्रपान सोडण्याचे प्रचंड सकारात्मक फायदे आहेत, जे तात्काळ सुरू होतात आणि दीर्घकाळ टिकतात. चला तर मग हाच तो सकारात्मक बदल आपण आता पाहूया. आणि शरीराच्या या दुरुस्तीचा वेग बघून तर तुम्ही थक्क व्हाल. शेवटची सिगारेट विझवल्यानंतर फक्त वीस मिनिटात, हो, फक्त वीस मिनिटांत आपलं शरीर कामाला लागतं आणि heart rate, blood pressure normal व्हायला सुरुवात होते. एका वर्षातच हृदयरोगाचा धोका चक्क अर्ध्यावर येतो. आणि जरा विचार करा, पंधरा वर्षानंतर तर शरीर इतकं छान रिकवर्ड होतं की हृदयरोगाचा धोका जवळजवळ धूम्रपान न करणाऱ्या व्यक्ती इतकाच होतो. ही खरं तर शरीराची एक अविश्वसनीय कमबॅक स्टोरी आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा जाणवणारा सुखद बदल कोणता असेल तर आयुष्यात चव आणि गंध परत येणं. धूम्रपान सोडल्यानंतर फक्त दोन दिवसांतच जेवणाची चव एकदम भारी लागते. फुलांचा सुगंध पुन्हा नव्याने अनुभवता येतो. कारण काय, तर त्या कमजोर झालेल्या नसा पुन्हा एकदा जिवंत होतात. आणि तुम्हाला आठवतंय का, आपण सुरुवातीला त्या सिलिया नावाच्या सैनिकांबद्दल बोललो होतो, जे धुरामुळे निकामी झाले होते? तर साधारण नऊ महिन्यानंतर ते सैनिक पुन्हा वाढतात आणि फुफ्फुसांची इन्फेक्शनशी लढण्याची ताकद प्रचंड वाढवतात. हे नुकसान आणि दुरुस्तीच्या चक्राचं किती उत्तम उदाहरण आहे, नाही का?
ठीक आहे, तर आता आपण या चर्चेच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. बघा, धूम्रपान सोडण्याचा निर्णय घेणं सोपं नाहीये, हे मान्य आहे. पण चांगली गोष्ट ही आहे की या प्रवासात कोणीही एकटं नाहीये. मदतीसाठी आज अनेक प्रभावी साधनं उपलब्ध आहेत. निकोटीनचं व्यसन सोडताना सुरुवातीला थोडी चिंता, अस्वस्थता किंवा नैराश्य जाणवू शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही लक्षणं म्हणजे त्रास नाही, तर आपलं शरीर स्वतःला बरं करत असल्याचं ते एक चिन्ह आहे. हा आरोग्याच्या दिशेने जाणाऱ्या प्रवासातला एक तात्पुरता पण खूप महत्त्वाचा टप्पा आहे आणि यावर मात करण्यासाठी नक्कीच मदत उपलब्ध आहे. आणि ही मदत वेगवेगळ्या स्वरूपात येते. धूम्रपान सोडण्याचा प्रवास सोपा करण्यासाठी आज अनेक सायंटिफिक पद्धती आहेत, जसे की निकोटीन रिप्लेसमेंट थेरपी, जी शरीराला मदत करते. मग समुपदेशन आणि सपोर्ट ग्रुप्स आहेत, जे मनाला आधार देतात. आणि सोबतच नियमित व्यायाम आणि कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपीसारखे पर्याय तुमचा निश्चय आणखी पक्का करायला मदत करतात.
तर एक गोष्ट स्पष्ट आहे, आपलं शरीर स्वतःला बरं करण्याची प्रचंड ताकद घेऊनच जन्माला आलंय. ते फक्त एका संधीची वाट पाहतंय. आता प्रश्न फक्त एकच आहे, शरीराला ती संधी देण्यासाठी ते पहिलं पाऊल उचलण्याची तयारी आहे का?